नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Khandesh Agroमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आप आजचा वीस नोव्हेंबरचा आपण वरखेडीचा बाजार बघत आहे. मित्रांनो, हा बाजार दर गुरुवारी भरत असतो. तर बघू शकता आजचा बाजार कसा भरलेला आहे तुम्ही. तर भावांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलवरती असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघूया आपण आजचा बाजार, किमती कशा काय बैलांच्या, कशा काय बैल आलेले आहे. काय किंमत सांगतो भाऊंची?
एक पाच
एक लाख एक लाख पाच हजार. बघू शकता मित्रांनो, ही जोडी एक लाख पाच हजारला आहे. दाताला कशी?
सात हजार
सहा सहा दात. कामाची गॅरंटी?
गॅरंटी फुल
फुल गॅरंटी. एक लाख पाच हजारमध्ये काही कमी होऊन जाईल का अजून?
होऊन जाईल ना.
कमी होऊन जाईल का? तर मित्रांनो, एक लाख पाच हजारमध्ये पण कमी होऊन जाणार आहे जोडी. बघू शकता जोडी, पूर्ण कामाची गॅरंटी. ठीक आहे, बघू शकता. कालू शेटची दावण बघत आहे मित्रांनो आपण, पुरी दावण त्यांची आहे, हे बघू शकता तुम्ही.
साडे होता.
काय किंमत आहे? एक तीस.
एक तीस है क्या इनकी?
हाँ, एक तीस. छः छः दांत है, सब काम में चालू है, सब काम की गारंटी.
छः छः दात है. काम की गॅरंटी? पूरे कामाची गॅरंटी. उनकी
उनके एक पच्चीस.
एक पच्चीस. कुछ कम ज़्यादा हो जाए हो जाएंगे क्या?
हाँ, होएगा ना, कम ज़्यादा भी होगा ना. कोणता चॅनल आहे?
Khandesh agro.
Khandesh agro का?
एक लाख पंचवीस हजार, एक लाख पस्तीस हजार. बघू शकता मित्रांनो, जोडी दाताला सहा सहा दात आहे, कामाची गॅरंटी पुरी आहे.
मारले बसले परत
परत तरी पण काय कमी जास्त किती होऊन जाईल किंमत?
होऊन जाईल ना, दहा पंधरा दहा पंधरा हजार कमी होऊन जाईल.
दहा पंधरा हजार कमी होऊन जाईल. तर मित्रांनो, दहा पंधरा हजार कमी होऊन जाईल म्हणजे सांगताय. दाताला सहा सहा दात आहे, कामाची गॅरंटी पूर्ण आहे. बघू शकता तुम्ही. कालू शेटींची दावण बघत आहे मित्रांनो आपण. सेठ, क्या कीमत बोल रही इनकी?
इनके बोलने के तो कल दो लाख पंद्रह हजार.
दो लाख पंद्रह हजार.
हाँ,
कितनी हो? वो ज़्यादा हो गए.
वो अभी छे दांत गोरे दादा.
छः छः ज़्यादा है क्या?
हाँ, सब काम की गारंटी दारे.
दो लाख पंधरा हजार.
पंद्रह हजार. हाँ,
दोन लाख पंधरा हजार किंमत सांगताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोडी बघा एक एक वेळेस. दोन लाख पंधरा हजार. हाइट बहुत ज़्यादा है सेठ इनकी. हाइट कितनी है आ जाएंगी इसकी?
हाईट सात
तो वह अंदाज सात फुट क्या? मित्रांनो, सात फूट हाईट सांगताय सेठ.
अब्बो बैल पीछे जरा, बैल तेरे पीछे बैल.
बैल पैलवान है, पैलवान. हा, खातिरदारीचे बैल आहे.
बघू शकता मित्रांनो, सात फूट हाईट लांबीला. बघू शकता जोडी.
एकच नंबर आहे मार्केटमध्ये.
हा, मार्केट की शान है.
मा पूर्ण मार्केटमध्ये एक नंबर जोडी मित्रांनो.
कम ज़्यादा कितने होंगे फिर?
हाँ, कम ज्यादा दे देंगे अपन, एक नव्वद को दे देंगे.
कम ज़्यादा कितने हो देंगे? कितने के? एक लाख नव्वद हजार.
हाँ, एक लाख नव्वद हजार को दे देंगे.
मित्रांनो, एक लाख नव्वद हजार किंमत आहे फायनल.
मागताय तिला एक एक साठ ला मागताय.
कितीला मागितली? कितीला मागितली?
एक लाख साठ हजारला मागताय.
एक लाख साठ हजारला मागितली.
हा,
ठीक आहे, एक लाख साठ हजारला मागितली मित्रांनो.
देऊ, कमी जास्त करून देऊ.
ठीक आहे. सेठ, इनकी क्या बोल रहे?
हे बाळाचे एक्क्याण्णव हजार, सहा सात आठ
एक्क्याण्णव हजार का? एक्क्याण्णव हजार सांगताय मित्रांनो. दाताला सहा सहा ते. कामाची गॅरंटी?
पुरे कामाची गॅरंटी, वक्कर गाडीची गॅरंटी.
पुरी कामाची गॅरंटी, गाडी वक्करची गॅरंटी पूर्ण. बघू शकता मित्रांनो जोडी. फायनल किती दिले शान मग?
देऊन दे एक्क्याऐंशी हजाराला.
एक्क्याऐंशी हजार का? एक्क्याऐंशी हजारला फायनल भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता जोडी तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी. जोडी पण एक नंबर आहे, बघू शकता. ठीक आहे. भाऊ, काय किंमत सांगते यांची?
त्यांची एक लाख दहा हजार.
एक लाख एक लाख दहा हजार.
दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगताय मित्रांनो. दाताला कसे आहे?
सहा हजार.
सहा सात आहे का? कामाची गॅरंटी?
बोल.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. बघू शकता जोडी. जोडी बघा मित्रांनो, मजबूत आहे डायरेक्ट. कितीला होईल मग फायनल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारला का? पंच्याण्णव हजारला फायनल होणार आहे मित्रांनो. बघू शकता जोडी. ठीक आहे. ते पण आपले आहे का?
अरे समाधान मोर्ची सांगा ना पाहुणा.
काय किंमत सांगता यांची?
त्यांची एक दहा.
एक लाख एक लाख दहा हजार.
दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगताय मित्रांनो.
दहा दहा दे.
सहा सात आहे का? बघू शकता मित्रांनो, जोडी एकदम गरम आहे. एक लाख एक लाख दहा हजार सांगायचे. कितीला होईल मग फायनल?
फायनल पंच्याण्णवला देऊन दे.
पंच्याण्णव हजारला का? तर फायनल पंच्याण्णव हजारला भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता,
गॅरंटी राहील गाडी वखर सगळ्या कामाला.
पूर्ण कामाची गॅरंटी, गाडी वक्कर. बघू शकता जोडी. जोडी एकदम गरम दिसते मला डायरेक्ट.
अरे बरे एकदम.
ठीक आहे.
हे बी करतात दोन्ही बी.
हा, बघित सांगितलं.
गाडी तर लागेल दादा, कुठे लागेल आहे?
व्यवहार चालू आहे, सौदा चालू आहे. काका सौदा मागताय त्याला. अरे चालू आहे ना, क्या बोल रहे?
काय किंमत सांगताय काका यांची?
त्यांचे एक्क्याऐंशी हजार सांगले दादा.
एक्क्याऐंशी हजार. दाताला कसे?
चार दहा सहा दहा.
चार दात सहा दात आहे का? पूर्ण कामाची गॅरंटी का?
एकदम.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. चार दात सहा दात आहे, बघू शकता जोडे. हे बी तुमचे आहे का सगळे?
हा, हे बी आपले.
हे तेवढे मित्रांनो, हे जोड एक एक दोन दोन तीन तीन चार जोड्या आणल्या त्यांनी.
हा, हे बी सहा सहा दहा.
बघू शकता हे पूर्ण दावण त्यांची. मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
नव्वद एकवीस एकाहत्तर सतरा बहात्तर.
बहात्तर. यांची काय होईल मग फायनल?
एक्क्याऐंशी सांगायचे त्यांचे.
एक्क्याऐंशी सांगायचे का तरी पण कमी जास्त.
हा, करून टाकून कमी जास्त.
ठीक आहे,
आम्ही विद्युत भाऊ.
मग या ना तुम्ही या. आणि यांचे काय सांगताय?
हो, त्यांचे पंच्याण्णव.
यांचे किती सांगताय? पंच्याण्णव. पंच्याण्णव हजार सांगताय मित्रांनो यांचे. आणि यांचे
त्यांचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ठीक आहे, त्यांचे पंच्याहत्तर हजार सांगताय मित्रांनो. काही विषय नाही, नक्की संपर्क करा. व्यापारी इथे दर गुरुवारी या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मोठ्या चांगल्या चांगल्या जोड्या आणत असतात. हे का काका आहे ते. काय किंमत सांगताय काका यांची?
याचे का पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार. शेतकरी का तुम्ही?
हो.
पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो, शेतकरी आहे. दाताला कसे?
हा, दाताला थोडं एक लागलं थोडं, म्हणजे भारी आहे.
दाताला कसे लागलाय? हा, कामाची गॅरंटी पूर्ण राहील ना?
तर हा, पूर्ण राहील, पूर्ण राहील का?
पण कामाची गॅरंटी पूर्ण. गाडी वक्कर गाडी वक्कर
हा, गाडी वक्कर गाडी पांबळ पूर्ण राहील.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. शेतकरी आहे. कुठले तुम्ही?
टिटवी तांडा.
टिटवी तांडा.
हां, पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ झिरो आठ झिरो दोन.
मोबाईल नंबर सांगता का? झिरो आठ. कितीला होईल पण फायनल तरी?
फायनल करून टाकू बावन्न पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न हजारला भेटणार आहे मित्रांनो फायल फायनल. बघू शकता थोडी शेतकरी ते. नक्की संपर्क करा. बैल बघून घ्या दोघे बी.
एक पोरा चालू चालू.
पंच बावन्न पंचावन्न हजारपर्यंत फायनल होणार आहे. हा ठीक आहे दादा, काय किंमत सांगता यांची?
अरे काही युट्यूब वरती येत बी नाही दादा, सांगून काही रिकामा पाय काय आता आला नाही ना.
मग आला ना व्हिडिओ आलाय ना, बघितलं तुम्ही, बघायला तर पाहिजे. तुम्ही फॉलो सबस्क्राईब करून घ्या ना चॅनल. खानदेश ॲग्रो नाव आहे आपल्या चॅनलचं, खानदेश ॲग्रो.
काय Khandesh agro?
हा, यांची काय किंमत सांगता आता?
हा, यांचे का एक्क्याऐंशी हजार.
हा, एक्क्याऐंशी हजार.
हो,
एक्क्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
झुपेची गॅरंटी, पूर्ण गॅरंटी, डायरेक्ट पैसे हाकलून द्यायचे.
पूर्ण गॅरंटी हा कामाची, आकलून पैसे द्यायचे.
हो,
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. एक्क्याऐंशी हजार ना, काही कमी जास्त होईल का त्याच्यामध्ये?
एक्क्याऐंशी हजार. चॅनल मार्फत आले तर पाच हजार कमी,
ठीक आहे, चॅनल मार्फत कधी बघून आले व्हिडिओ तर पाच हजार कमी देणार ते.
पाच कमी डायरेक्ट.
किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
आज सात आठ जोड्या आहे.
सात आठ जोड्या. काही दावण पूर्ण तुमची ना?
हो, हे पुरी दावण आपले.
बघू शकता मित्रांनो, हे दावण तुमची.
ते जोडीचे फक्त अठ्ठेचाळीस हजार. ते पुरी खिलारी जोडी ही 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 अठ्ठेचाळीस हजार किंमत.
ही का अठ्ठेचाळीस हजार. बा मित्रांनो, अठ्ठेचाळीस हजार म्हणताय या जोडीचे.
पा दादा पा, यांचे फक्त अठ्ठेचाळीस दादा.
अठ्ठेचाळीस हजार का?
हो, एकदम गॅरंटी,
कामाची गॅरंटी यांची पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. एकदम स्वस्त सस्त्या सस्त्यामध्ये जोडी आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी.
अठ्ठेचाळीस हजारला काही माग नाही डायरेक्ट
अरे लोखंड्या रुपयाची गॅरंटी डायरेक्ट.
पूर्ण गॅरंटी बघू शकता तुम्ही.
हो,
ठीक आहे, नक्की संपर्क करा. मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगून द्या.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकतीस एक्क्याण्णव चाळीस.
हा चाळीस. ठीक आहे, व्यापारी मित्रांनो नक्की संपर्क करा त्यांना. ही दावण पूर्ण त्यांची इथून तिथपर्यंत. काका काय किंमत सांगताय? पंचावन्न हजार. पंचावन्न हजार सांगताय मित्रांनो. वासरू एकदम चपट दिसतंय मला डायरेक्ट. कामाची गॅरंटी कशी आहे याची? पूर्ण कामाची गॅरंटी. शर्यतीला पण चालेल का? शर्यतीला पण वाटतं मित्रांनो. बघा किती चपट आहे बघा मित्रांनो, तो चपट दिसतोय एक नंबर. हा बैल
पाहून गेला.
चपट दिसतोय एकदम. हा शर्यतीसाठी एक नंबर मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पंचावन्न हजार. दाताला कसं आहे हा?
सहा ते
साधा आहे का? बघू शकता मित्रांनो, साधा आहे दाताला. पंचावन्न हजार सांगताय ते. कुठले तुम्ही? डांबरणीचे आहे ना? मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
पंच्याण्णव अकरा एकोणसत्तर पंच्याण्णव बहात्तर.
ठीक आहे मित्रांनो, ज्यांना पण शर्यतीसाठी घ्यायचा असेल एक नंबर वासरू डायरेक्ट बघू शकता तुम्ही. चपट आहे एकदम.
पंचायत बोरे बाहेर गे रे. दोन दहा दे.
किंमत एकवीस.
काय किंमत सांगता यांची? काय किंमत सांगताय भाऊ?
सांगायला एक एकवीस एकवीस
एक लाख एक लाख एकवीस एकवीस हजार मित्रांनो बघू शकता.
दाताला सहा सहा दात आहे, सगळ्या कामाला चालू.
दाताला सहा सहा दात आहे का? पूर्ण कामाला चालू, पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. फायनल किती लावून त्यांनी?
पंच्याण्णवला मागताय, एक पाच फायनल सांगेल.
पंच्याण्णव हजारला मागताय. तर पंच्याण्णव हजारला मागताय मित्रांनो, एक लाख पाच हजार फायनल भेटणार आहे. तर किती जोड्या आणल्या तुम्ही?
दहा बैल आणले होते,
दहा बैल आणले का? ते विकले गेले का?
सात विकले, तीन बाकी.
सात विकले मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो चार बत्तीस लोहारा.
हा कुठले तुम्ही? लोहाराचे मित्रांनो, नक्की संपर्क करा. जोडी बघा, पूर्ण कामाची गॅरंटी आहे. ठीक आहे.
हे बी आपला.
काय किंमत सांगता याची?
त्याचे सांगायला एकावन्न हजार.
एकावन्न हजार. बघू शकता मित्रांनो, सिंगल एक सिंगल आहे का?
चार दात आहे. हो, सिंगल.
एकावन्न हजार सांगायला मित्रांनो. चार दात आहे दाताला. कामाला गाडीला सगळं चालेल का?
सगळ्या कामाला चालू आहे.
झुपून घ्या, झुपून टाक, पूर्ण कामाला चालेल मित्रांनो. बघू शकता. कितीला होईल मग हा फायनल?
पंचेचाळीस हजाराला देऊन टाकू फायनल.
पंचेचाळीस हजारला. तर मी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस हजारला. ज्यांना पण जोडी लावा लावायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. बघू शकता. ठीक आहे. याची काय किंमत सांगताय भाऊ?
याचे अडतीस हजार.
अडतीस हजार आहे का? हा कसा आहे दाताला?
दोन दात.
दोन दात. तर मित्रांनो अडतीस हजार सांगताय, दाताला दोन दात आहे. काही गाडी वगैरे झुपताय झुपलाय का?
समजा कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे का? पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. ठीक आहे.
वस्तू बांधायला एक नंबर.
काय किंमत सांगताय?
बस पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
हो, दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात आहे का?
हा, पूर्ण गॅरंटी भेटेल कामाची, परत मार्याची काही अडचण हो.
कामाची पूर्ण गॅरंटी. बघू शकता मित्रांनो.
एकशे बडकर येते दोन्ही बी.
काही कमी जास्त होईल का अजून?
मग मग होईल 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 तर अरे तरी होऊन जाईल पंच्याहत्तर पर्यंत.
कितीपर्यंत? पंच्याहत्तर हजार का?
अरे एक हात क्या फिरा ना ऐसे चारों पाव उठा ऐसा.
पूर्ण का गॅरंटी मित्रांनो, माऱ्या बशा उठ्या सब कामा कामाची पूर्ण गॅरंटी.
वहां पे उठा, ये भी उठा, यहाँ भी, ये देखे ये भी उठा.
बघू शकता जोडी.
वो हाथ लगाने से क्या है?
किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
चार पाच जोडे.
चार पाच जोड्या आहे का? बघू शकता मित्रांनो, चार पाच जोड्या आणल्या त्यांनी.
अरे एक पाय नका उकलू, चारी उकल, चारी चारी उकल.
मोबाईल नंबर सांगून द्या बरं का.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर एकोणऐंशी अठ्ठावन्न.
हां ठीक आहे, नक्की संपर्क करा मित्रांनो.
हो, ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
वरखेडी बाजार वरखेडी बाजारात येत असतात ते.
बेना पण दिला तरी वासर भेटल.
ठीक आहे
तिथं.
भाऊ, काय किंमत सांगता यांची? किंमत काय सांगताय?
पासष्ट.
पासष्ट हजार का? बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार. दाताला कसे आहे?
करतात.
करदात आहे का? पासष्ट हजार किंमत सांगताय मित्रांनो, दाताला करदात आहे. कामाची गॅरंटी कशी यांची?
पुरी वकरा गॅरंटी, वकर गाडी सर्व.
गाडी वक्कर मारता मारा वगैरे नाही ना?
नाही, सर्व गॅरंटी.
मारायची पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी मित्रांनो.
सांग्याची पासष्ट, विक्याची पंचावन्न.
पंचावन्न पंचावन्न हजारला भेटणार आहे जोडी. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
चार पाच जोड्या आणल्या.
चार पाच जोड्या. काय विकल्या गेल्या का?
एक जोडी विकली आणि दोन तीन बाकी आहे.
एक जोडी विकली का? हां ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या बरं का तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ बेचाळीस झिरो नऊ एकोणतीस.
संपर्क करू शकता मित्रांनो, विचारपूस करू शकता. आणि वरखेडी बाजारात ते बैल आणत असतात, तुम्ही वरखेडी बाजाराला एकदा व्हिजिट करा. ठीक आहे. याची काय सांगताय किंमत?
त्यांच्या पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? हे कसे दाताला?
सहा सहा.
सहा सहा दात आहे का? पंच्याहत्तर हजार सांगताय मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. कामाची गॅरंटी फुल फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
यांचेच आहे का ते पण? ठीक आहे. काही कमी होईल का याच्यामध्ये?
मग होतील ना.
होईल का? ठीक आहे, कमी होऊन जाणार आहे मित्रांनो व्यवहाराला बसल्यावर. बघू शकता जोडी.
काका, काय किंमत सांगता यांची?
पासष्ट हजार सांगा भाऊ.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगताय मित्रांनो. एक दाताल शेलंदाज आहे का?
नेमके शेलन दादे, नेमके शेलन दादे.
हां, बघू शकता मित्रांनो. कामाची पुरी गॅरंटी.
पुरे गॅरंटी, पैसे हाकलून दोन दिवसा.
हाकलून पैसे द्यायचे मित्रांनो. किती जोड्या आणल्या तुम्ही आज?
तीन जोड्या ना, एक दोन तीन.
अं, तीन जोड्या आहे का? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगून द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट चौऱ्याऐंशी शहाण्णव.
ठीक आहे, अं, संपर्क करू शकता मित्रांनो. वरखेडी बाजारात ते बैल आणत असतात, नक्की विजिट करा एकदा. तर हा जो व्हिडिओ मित्रांनो आपण दोन पार्टमध्ये कन्वर्ट करणार आहे. हा सेकंड पार्ट तुम्हाला लवकरच आपल्या व्हिडिओला चॅनलला बघायला मिळेल. हा पार्टमध्ये आपण बघू शकता बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. सेकंड पार्टमध्ये आपण या साईडचे बैल कव्हर करणार आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यासाठी आपण सेकंड पार्ट लवकर आणू. धन्यवाद, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.